नाशिकच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप झाला असून उद्धव ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावर महायुतीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय जाहीर केला. त्यांच्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील आगामी राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता निर्माण झाली. गेल्या काही दिवसांपासून अद्वय हिरे मोठा राजकीय निर्णय घेणार असल्याच्या चर्चांना ऊत आला होता. अखेर त्यांनी स्वतःच भाजप प्रवेशाबाबत स्पष्ट भूमिका मांडत चर्चांना पूर्णविराम दिलाय. आज मुंबई इथल्या भाजप कार्यालयात प्रवेश सोहळा पार पडणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या नेतृत्वाला अद्वय हिरे यांनी विधानसभा निवडणुकीत कडवं आव्हान दिलं होतं. आता त्यांच्यासह दुसरे कट्टर विरोधक बंडू काका बच्छाव देखील भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली. दोन्ही प्रमुख विरोधक भाजपात दाखल झाल्यास शिंदे गटाला मोठा धक्का बसणार असे राजकीय विश्लेषकांचं मत आहे. अपूर्व हिरे, प्रसाद हिरे, डॉक्टर तुषार शेवाळे यांच्यानंतर आता अद्वय हिरे यांच्या प्रवेशामुळे भाजपाची ताकद नाशिक जिल्ह्यात अधिक दृढ होणार आहे. यामुळे ठाकरे गटातही मोठी अस्वस्थता निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. नगरपरिषद तसंच नगरपंचायत निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर सर्वच पक्षांमध्ये हालचालींना वेग आलाय. अशा पार्श्वभूमीवर अद्वय हिरे यांचा महायुतीत प्रवेश हा भाजपासाठी मोठा टप्पा मानला जातोय. भाजपाच्या या रणनीतीमुळे मालेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती तसंच महानगरपालिका निवडणुकांमध्ये शिंदे गटाच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. नाशिकच्या राजकारणातील या नव्या घडामोडींमुळे पुढील काही दिवसांतच जिल्ह्यातील राजकीय वातावरण आणखीन तापण्याची शक्यता व्यक्त होते. News bureau, KASMADE update, Malegaon.